नमस्कार मंडळी, मी किशोरी. आज मी बनवणार आहे असे पकोडे की जे तुम्ही 3 महिनेपर्यंत खाऊ शकता. तर हे जे पकोडे आहेत ते खूप चटपटीत आणि चटकदार असे लागतात. आपण बहुतेकदा मार्केटमधनं अशा प्रकारचे हे शेंगदाण्याचे जे पकोडे आहेत ते घेऊन येत असतो, पण आज आपण घरच्या घरी हे चटपटीत असे पकोडे तयार करणार आहोत. तर मार्केटमध्ये हे जे पकोडे आहेत ते टेस्टीच्या नावाने सुद्धा मिळतात. तर एकदम चटपटीत चटकदार मस्त असे हे शेंगदाण्याचे पकोडे तयार होतात. तर कसे करायचे आहेत तर चला बघूयात. तर ह्यासाठी मी इथे 1 कप शेंगदाणे घेणार आहे. कच्चे शेंगदाणे घ्यायचे आहेत आणि प्रमाण जे आहे ते एकदम परफेक्ट असं आहे. तर ह्या प्रमाणामध्ये जर तुम्ही हे शेंगदाण्याचे पकोडे केले तर एकदम परफेक्ट क्रिस्पी आणि क्रंची असे तयार होतील. तर इथे 1 कप शेंगदाणे घेतलेले आहेत आणि मी बघून घेतले की काही खराब आहेत की नाही म्हणून. तर शेंगदाणे जे आहेत ते मी स्वच्छ करून घेतले, एका बाजूला ठेवले आहेत. आता ह्यासाठी जो मसाला तयार करायचा आहे ज्याच्यामुळे ह्या पकोड्यांची टेस्ट एकदम मस्त अशी तयार होईल. तर एका वाटीमध्ये मी 1 चम्मच चाट मसाला घेतलेला आहे, 1 चम्मच काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा चम्मच काळं मीठ घेतलेलं आहे आणि अर्धा चम्मच आमचूर पावडर घेतलेला आहे. तर हे जे सर्व मसाले आहेत ते छान मिक्स करून घ्यायचे आहेत. तर ह्या मसाल्यामुळे ह्या पकोड्यांची टेस्ट जी आहे ती एकदम चटकदार अशी लागणार आहे. आता एका बाउलमध्ये मी बेसन घेत आहे. पकोड्यांसाठी लागणारं जे बेसन आहे तर ते घेत आहे. तर इथे मी 1 कप शेंगदाणे घेतलेले आहेत, तर त्यासाठी अर्धा कप बेसन घेत आहे. हे चना डाळीचं बेसन आहे. तर 1 कप शेंगदाण्यासाठी अर्धा कप बेसन पुरेसं होते. जर तुम्ही 2 कप शेंगदाणे घेत असाल तर त्यासाठी 1 कप बेसन एकदम परफेक्ट आहे. तर आता ह्या बेसनमध्ये मी अर्धा चम्मच लाल काश्मीरी तिखट घातलेला आहे, पाव चम्मच हिंग घातलेला आहे, अर्धा चम्मच धणे जिरे पावडर आणि अर्धा चम्मच मीठ घातलेला आहे.
त्यानंतर ह्यामध्ये मी 1 चम्मच लिंबाचा रस घालून घेतलेला आहे. तर हे सर्व मसाले जे आहेत ते छान मिक्स करून घ्यायचे आहे ह्या बेसनामध्ये. आणि आता हे जे बेसन आहे ते भिजवून घ्यायचं आहे. तर अगदी थोडं थोडं पाणी घालून हे बेसन भिजवायचं आहे, एकदम जास्त पाणी होतं कारण ह्या बेसनाची जी कन्सिस्टन्सी आहे ती एकदम परफेक्ट अशी ठेवायची आहे. तर त्यामुळे अगदी थोडं थोडं पाणी घालून हे बेसन जे आहे ते भिजवून घ्यायचं आहे. जसे आपण कांदा भजी वगैरे करतो तर त्यासाठी ज्या प्रकारचं बेसन तयार करतो तर त्यानुसारच ह्याचंसुद्धा बेसन तयार करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये मी हळद घालायची विसरली होती, तर मी आता इथे पाव चम्मच हळद घालून घेतलेली आहे आणि छान पाणी घालून एकदम मस्त असं भिजवून घ्यायचं आहे, फेटून घ्यायचं आहे बेसन. त्यामुळे जे पकोडे आहेत ते एकदम कुरकुरीत आणि हलके असे तयार होतात. तर मी थोडं थोडं पाणी घालून अशा पद्धतीने हे जे बेसन आहे ते भिजवून घेतलेलं आहे. बघू शकता या बेसनाची कन्सिस्टन्सी अगदी मस्त झालेली आहे. आता हे जे बेसन भिजवून झालं आहे तर त्यामध्ये मी हे शेंगदाणे घेतलेले होते तर ते टाकून घेतले आणि छान मिक्स करून घ्यायचे आहे. म्हणजे प्रत्येक शेंगदाण्याला हे जे भिजवून घेतलेलं बेसन आहे ते पूर्णपणे कोट होते. तर अशा पद्धतीने छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता प्रत्येक शेंगदाण्याला हे जे भिजवून घेतलेलं बेसन आहे छानपैकी असं कोट झालेलं आहे. तर आता आपलं हे शेंगदाण्याच्या पकोड्यांचं मिश्रणसुद्धा तयार झालेलं आहे. गॅसवर मी एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं, तर त्यामध्ये आता हे थोडे थोडे शेंगदाण्यांचं जे मिश्रण आहे ते घालायचं आणि तेलात घातल्यानंतर माझ्याकडे हा लाकडी सराटा आहे तर त्याच्या मागच्या साईडने मी अशा पद्धतीने हे शेंगदाणे जे आहेत ते मोकळे करून घेत आहे. तर छान एक एक दाणा असा छानपैकी सुटल्या जातो आणि हे जे शेंगदाण्याचे पकोडे आहेत ते खूप छान तयार होतात.
मस्त असे हे क्रिस्पी, क्रंची आणि कुरकुरीत असे हे पकोडे तयार होतात. आणि हे शेंगदाण्याचे पकोडे तळताना गॅसची फ्लेम जी आहे ती लो टू मीडियम ठेवायची, त्यामुळे अगदी हळूहळू हे शेंगदाण्याचे पकोडे जे आहेत ते तळले जातात आणि आतपर्यंत शेंगदाणेसुद्धा छान कुरकुरीत असे तळले जातात. आणि हे पकोडे तयार करण्यासाठी मी इथे फक्त बेसन वापरलेलं आहे, त्यामध्ये मी तांदळाचं पीठ वापरलेलं नाही आहे आणि सोडा किंवा इनोसुद्धा इथे मी वापरलेलं नाही आहे. तरीही हे जे पकोडे आहेत ते एकदम क्रिस्पी, क्रंची असे तयार होतात. तळून झाल्यानंतर त्यावर लगेच हा मसाला घालायचा आहे 1 चम्मच आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे, कारण तळल्यानंतर गरम गरम पकोडे असतानाच त्यावर मसाला घातला तर पटकन चिपकला जातो. तर अशा पद्धतीने मी सर्व पकोडे जे आहेत ते छानपैकी तळून घेत आहे. आणि असे हे चटकदार चटपटीत शेंगदाणे जे आहेत ते आपण बाहेरून आणण्यापेक्षा घरच्या घरी एकदम झटपट असे तयार करू शकतो. आणि हे चटपटीत शेंगदाणे जे आहेत ते अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतात. तुम्ही मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा आपल्याला जेव्हा मूड झाला तेव्हा खाण्यासाठी सुद्धा आपण अशा प्रकारचे हे शेंगदाणे किंवा कुठे प्रवासाला जायचं असलं तर तिथेसुद्धा आपण हे शेंगदाणे टाइमपास म्हणून खाऊ शकतो. तर छान शेंगदाणे हे जे आहेत आपले मस्त तळून झालेले आहेत, चटपटीत चटकदार, अगदी बघूनच तोंडाला पाणी सुटेल असे हे शेंगदाणे तयार झालेले होते, शेंगदाण्याचे पकोडे तयार झालेले होते. आणि 2 ते 3 महिने हे जे shengdana pakode आहेत ते अजिबात खराब होत नाही. एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवायचे, त्यामुळे नरमसुद्धा येत नाहीत आणि 2 ते 3 महिने हे शेंगदाण्याचे पकोडे जे आहेत ते खूप छान राहतात. पण ते एवढे टेस्टी लागतात की आपण 8 ते 10 दिवसांमध्येच संपवून टाकतो.
तर इथे मी सर्व शेंगदाण्याचे पकोडे तयार करून घेतलेले आहेत, तळून घेतलेले आहेत. त्यावर मसालासुद्धा छानपैकी कोट करून घेतलेला आहे आणि आता एका एअरटाईट कंटेनरमध्ये मी ठेवून घेत आहे. थंड होऊ द्यायचे पूर्णपणे, त्यानंतरच एखाद्या स्वच्छ काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचे. तर आजची ही शेंगदाणा पकोड्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.